कसे आहात तुम्ही? सेवन नावाचं औषध टाकत आहे, ऑर्गॅनिक पूर्ण मल्टीस्टिक टाकत आहे. जवळपास पाच पाच मिली नाही दहा दहा मिली टाकूया. चला, तिला आज ड्रेचिंग करायचं, ड्रेचिंग सुरू करूया आता. इकडे मल्टीस्टिकची पहिली ड्रेचिंग मल्टीस्टिक आणि सेवनची व्यवस्थित सुरू आहे. मल्टीस्टिकची चवळी, वांगे सर्वांना सुरू आहे ड्रेचिंग. तण झालं आहे तिकडे निंदलं आणि इकडचं तेवढं कमी आहे. पाहूया तण कसं आहे आणि इकडे काळे कसं आहे, एवढा फरक आहे निंदण्यात आणि याच्यात. फवारणी करत आहे, तिकडे दर सुरू आहे. माझं सोनं विकतो, पाहूया
सगळ्यात मेन की आहे आमच्या.
पाहूया रेट काय लागतो. मी आलो एका ढानकीला सोन्याच्या दुकानात, चला तर आपण बोलूया.
चारशे ऐंशी.
ते कसं आता भाव काय ॲट that time सोन्याचं?
सोन्याचे ट्वेंटी फोर कॅरेटचे मोड आहे सात हजार एकशे पन्नास.
सात हजार एकशे पन्नास. आता हायेस्ट मागं काय गेलं होतं दरम्यान?
सेवन्टी एटपर्यंत गेले होते.
सेवन्टी एटपर्यंत. हो, चारशे ऐंशीपर्यंत. आणि मोड कसं आणि कसं असतं जेव्हा आपण विकतो?
कशाची? त्यांना जे भाव फरक असतो ट्वेंटी फोर कॅरेटला तो भाव फरक लागतो, त्याच्यामध्ये कट्टी वगैरे लागत नाही, पूर्ण वजनाचे पैसे मिळतात तुम्हाला.
ओके ओके, अच्छा अच्छा, ठीक आहे. आता निघूया घराकडे. हां, सरांकडे कधी आला ढानकीला तर काय नाव आहे?
विक्रम वर्मा.
सॉरी, नाही नाही नाही, दुकानचं वर्मा सरांकडे या.
विक्रम वर्मा. भगवती ट्रेडर्स.
भगवती ट्रेडर्समध्ये कधी अवश्य व्यवस्थित सोनं भेटतं, खात्रीशीर भेटतं.
ट्रेडर्स.
नव्याण्णवपासून सातवीला आलो होतो तर पहिल्यांदा आता आलो. चल नाही गणेश भाऊ ठिबकचं सामान घ्यायला आलो. काही चालू आहे, काही राहिले का मामा? फुलसांगीसाठी निघालो, चला नाही किला थोडंफार सामान घेतलं आता, तर तिथे वाघूर वगैरे घ्यायचे आहे. चला तर जाऊया. जाळी घ्यायची आहे, घ्यायची आहे तर जाळी पाहूया. चला, सौराष्ट्रावर आहे हा, कुपटी रोडवर आहे. कधी येशाल ढानकीला वगैरे नाही भेटणार, इथे भेटणार. आता आपण अख्खा बंडल आहे जवळपास, पाहूया कसे आहे. Use and throw
use and पण मजबूत
हे होत आहे, याचा वेल चढवायचे आहे.
साडेचार किलोचं बनवून राहते ते कोणतं होय?
कोणतं
साडेचार किलो.
एक सतरा किलो,
ते जे आहे ते तुम्ही बरोबर आहे, तुम्ही म्हणाले त्यात ते फक्त चारशे फूट बस.
चाळीस फूट बस.
हा, ते चार तीनचा धागा हो, याच्या एवढाच धागा होता, पण त्याची
नाही, एवढा एवढा धागा एवढाच होता ना.
सतरा किलो भरलंय. हो ना, किती?
सतरा नाही हो, एक किलो सात
अरे सॉरी, एक किलो सॉरी.
लाईट वेट आहे याच्या एवढा.
आता आपण आता दोरी पण घेत आहे.
कोणते?
लावायचं पाहिजे.
हे पदर आहे का, हे इकडलं सोडून द्या आणि इकडलं सोडून द्या, मग डबल नुसत्याला वडायचं काम आहे.
हां हां, त्याला ओढत राहायचं आणि पुढे जात राहायचं.
वडत राहायचं बस.
आणि दोरी कशी टाकायची म्हणला याच्यात?
दोरी तशीच टाकायची.
हे आखरीचं जे लाल पदर आहे याला दोन धागे आहेत.
हां हां
म्हणजे टाकायचं जे आहे त्याला दोन धागे आहेत. हे आखरीचं वरचा आणि खालचं हे पूर्ण होऊन घ्यायचं याच्यामध्ये.
वरचा आणि खालचा
अच्छा अच्छा.
असं याच्यातून याच्यातून
हा, हे पूर्ण घर जे आखरीचं घर आहे ना,
खालून वरून
बरं बरं.
काका कशी लावली तुम्ही भाव आता?
ते लाल धागे,
पण ते चारशे रुपये.
चारशे रुपये.
लाल धागे जे आहे ते पूर्ण होऊन घ्यायचे.
कधी कोणी आला तर नक्की ये जा. लेंथ एकाची. अच्छा.
ते सहाशे आहे.
हे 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 सहाशे आहे. अच्छा, हे म्हणजे कमी पैशात चांगलं आहे व्यवस्थित. जवळपास आपलं सात हजार सहाशे पाच बिल झालं. सौरभ फिश सेंटर त्याला आलो, पाहूया कसं आहे ते. हे किती लागेल मग? स्वामी समर्थ हार्डवेअरला आलो, आता इथं तार घेऊया. चला, स्वामी हार्डवेअरवर आलो होतो. आता आता जाऊया घराकडे. चला तर घरी. चला जेवूया.